हॅलो मैत्रिणींनो, आज आपण मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य चला बघूयात. बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, 2 चिरलेले बटाटे, कांदा, टोमॅटो सगळं बारीक कट करून घ्यायचं. त्यानंतर जिरे, हळद, मोहरी, 1 वाटी बासमती तांदूळ, पातेले गॅसवर ठेवून थोडेसे गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे टाकून चांगले तडतडून घेऊया. जिरे मोहरी चांगली मस्त तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची चांगली परतल्यावर कांदा टाकून घेऊया. कांदा मस्त लालसर होईपर्यंत त्याला चांगले परतून घेऊया. कांदा चांगला मस्त परतल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो चांगले परतून घेऊया. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर कांदा टोमॅटो मस्तपैकी थोडा वेळ 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊयात. टोमॅटो कांदा मस्त शिजल्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची वाटून घेतलेली पेस्ट घालूयात आणि ते पण 2 ते 3 मिनिटे चांगली मस्तपैकी परतून घेऊयात. त्यानंतर थोडीशी हळद घालूयात. हळद घातल्यानंतर चांगले मिक्स करून परतून घेऊयात. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊयात. त्यानंतर 2 मोठे चिरलेले बटाटे पाण्यामध्ये ठेवलेले ते टाकून घेऊयात.
बटाटे चांगले मिक्स करून घेऊ. त्यानंतर बासमती तांदूळ 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला टाकून घेऊया. तांदूळ टाकल्यानंतर चांगले मिक्स करून त्यामध्ये आपल्या आवडीनुसार पाणी भात शिजण्यापुरते पाणी टाकून घेऊयात. 10 ते 20 मिनिटे शिजू देऊ. तर मैत्रिणींनो, भात शिजत आहे तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल छान छान कमेंट करायला विसरू नका. एक लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की.